स्टार्टिंग कुठून करायचे?
कुल्फी खाऊ.
कुल्फी खाऊन. हे बघा, बापरे, आता अकलूज पर्यंत असं संपती का?
बस.
वाव, तर छान अशी कुल्फी आहे, आम्ही खाऊन घेतो आणि खाऊन बघते.
खाऊन देऊ नको, खाऊन बघ आधी तो. कितना भैया?
मस्त छान आहे बघा. आता कुल्फी खातो आणि तिथून बाकीची शॉपिंग करायला चालू करतो, हाय का नाही? मॅडम लय खुश झाले ना बाबा, का तर ड्रेस घ्यायचा आहे म्हणून बर का. हा, तुम्ही आता फक्त इथं नखरा बघत राहा, बाकी काही नाही. चला
नाही तुला पकडूया तुझे पकडूया.
चला,
काय रे जाऊ
आता मॅडम लागले आमच्या ड्रेस घ्यायला बरं का. हो का, इथं छान छान ड्रेस आहेत. इकडं लहान लेकरांचे कपडे वगैरे आहेत. आणि इकडं हे बघा, इथून तिथून सगळे कपड्यांचीच लाईन आहे. आता ह्याच्यातला मॅडम आमच्या कोणता चॉईस करते ते ते बघूया आपण आता. पोरगी सगळीकड फिरवायला लागली आहे बघा, सगळीकडे फिरवायला लागले. हो का, इकडं काही म्हणेल ते आहे, फक्त पैसा पैसा लागतोय, फक्त पैसा. चला आता एवढं घेतलंय, काय काय घेतलं ते नंतर ना दाखवते. तिला पॅन्ट काय पसंत पडत नाही बघा. आता पॅन्ट बघूया आपण आता हिला पसंत पडते का. मी तर एक घेतलेलीच आहे, ऊन तर खूप लागायला लागले. इकडे बघा टॉप आहे. कितने काय जोडी? एक नाही फिर
दो लेता है सब नहीं यार,
ह्यांना काय पसंत पडना झालंय बघा. सकाळपासून जे झालं, आता वाजत आले तर तीन वाजत आले ते, तरी ह्यांची खरेदी होतेच. तर चला शॉपिंग केली या ही अशी एवढी. तिकडे कानातले आहेत ती बघा, तिकडं घे म्हणून भरपूर असं काय घेण्यासारखं आहे, फक्त उसको लगता है मनी मनी, बरोबर. हा, अभी दिल खुश हो गया, हो गया क्या? तर चला आता एवढं घेतलंय बरं का. आता ते घरी गेल्यानंतर ना तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय घेतलंय काय नाही ते. तरी मला एक आणखीन एक दोन वस्तू घ्यायचे ते, पण बघू ते घेते ते का नाही ते, आहे का नाही? घ्यायचंय मला घेतल्यानंतर ना. हाय फॅन भेटले बघा पुण्यामध्ये शॉपिंग करताना. हो, thank you. कुठून तुम्ही? इथलेच आहे का? आम्ही पण खूप दिवसातून आलोय शॉपिंग करायला.
खूप लांब आला.
हो, Thank you, bye. तर चला, असे बरेच फॅन लोक भेटले होते, छान वाटलं त्यांच्याशी भेटून. तर चला जाऊया आपण आता. आणि अ, ऐका की होय हो.
काका घरच्यांनी आणले तर घरच्यांनी लावली मिठी मागे, ही घ्या आणि ती घ्या.
तर अ, आमच्या नवऱ्याचा झालेला आहे खिसा रिकामा.
संपला तर राहिले घ्या.
आहे का नाही? मला इथलं कानातलं नाही पाहिजे, मला ते इथं बघितलं होतं तिथलं घ्यायचं कानातलं.
आता तिकडे कोण माघार द्यायला पाहिजे दुखायला? तिकडे काय आहे?
आहे का? मग तुम्हाला म्हणलं होतं की ह्या अगोदर तिथं हे असं असते बघा.
तिकडं काय आहे? इकडे चला तिकडे मंडईमध्ये.
मी मंडईमध्ये चला म्हणे. मंडईमध्ये काय मंडई घ्यायची बाई मला?
नाही, चला दाखव.
बुड्डी के बाल लेव ना, बुड्डी के बाल वो उधर है. ले रही क्या? <laughs>
एखादी बुडी पकड उसके खींच <laughs> बाल. <laughs> नहीं नहीं नहीं, बुड्ढे के बाल खींच तो इधर रो, इधर बैठ के.
ले रही क्या बोलो? नहीं भैया, कितने का है? बीस रुपए का तो है.
हाँ, चल चल.
ले की क्यों रे?
अच्छा नहीं रहता है वो, मीठा रहता है, मीठा रहता है.
वाव, फुलं. ए थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. हो का, इकडे घे म्हणून फुलं. बापरे, वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान फुलं आहेत बघा. हो का, इकडे आहे ते ब्लाऊज आहे ते. हो का, हे फुलं. वाव, एक फोटो काढता काय फुलांपाशी?
इकडे आत शिर, आत शिरल्या तुला कळत. इकडे ये.
कुठं? ए ये इकडे चिऊ.
मला एक ही बघायची सर्व शाकायची एक तरी अशी अडकवायची.
शॅक घ्यायची काय? हो का, इकडं गळ्यातले, कानातले, पैंजण असं इथं कानातलं बघा ते.
कुणाला बघितले का आम्हाला? ज्वेलरी, ज्वेलरी, चला चल, पुढे पुढे चला, ती पुन्हा माघारी येऊ.
ज्वेलरी, ज्वेलरी घ्या, ज्वेलरी. चला चला चला.
अगं ही गर्दी काय नाही, आम्ही तसल्या गर्दी चालतो, अक्षरशः पाय ठेवायची जागा नव्हती, असली गर्दी.
हा हो का, कसं आहे? घे म्हणून गर्दी आहे. वाव, हो शर्ट हा कुठं आहे बघा बरं.
अच्छा, मी इथं शंभरला आहे केसावाला, केसावाला पण आहे म्हणून असलं वाघीन आल्यासारखं, वाघीन आल्यासारखं.
<laughs> बघा कितीला आहे, घ्या. ते पिंक छान वाटतंय, पिंक वाला छान वाटतंय, घ्या एक घ्या त्याच्यातला. काय घ्यायचंय का आता?
बॅग नाही तर.
हो का, जेवढं जेवढं घेईल तेवढं कमीच आहे बघा. हो का, इकडे इकडे इकडं इकडे कानातले आहेत, इकडे कपडे, शूज. मॅडम काय घ्यायचंय का आणखीन? ब- बघा बघा बघा. इकडे बघा किती छान पर्स आहेत. इकडे हो का, इतक्या छान छान पर्स आहेत. चू पर्स घ्यायची का? घे क्या ग, चांगले आहेत की. हो बघ बरं हातात घेऊन असे.
आई ग.
नाही नाही तसे नाही, असे छान वाटते ना, घेऊन टाकू आपण एक आता.
कुठं आला तुम्ही? हा.
चला आता जेवायचं नाही का एवढं फिरून फिरून.
ए जेव्हा आम्हाला खा- पै- पैशासाठी आणलाय, पैसे
आय ते माणूस तर पुढंच निघून गेला की.
पुढे जाणार की मला पैसे द्या.
तीन जण होती, आता चार जण.
चार जण आणले आहे का नाही? चला, होय का?
हात लावायसाठी माणूस आणलाय.
चला, आपण आता आलेलो आहे हॉटेल जगदंबा प्युअर व्हेज हॉटेलमध्ये जेवायला. तर चला, जेवण करून घेऊया आपण आता.
काय ग, काय चाललंय काय इकडं? हो का?
अगं काय का पापड संपल्यावर दाखवलं काय?
आहे का मसाला पापड?
हा.
ए गपरे. चला बघा, मसाला वांग घेतलंय आणि रोटी घेतली आणि अ, पनीर मसाला आहे का नाही? तर छान अशी मस्त आमची पार्टी चालू आहे बरं का. आम्ही जेवण करून घेतो आता. टेस्ट कशी आहे ते जेवण झाल्यानंतर ना तुम्हाला सांगते. पहिल्यांदा जेवण करून घेते आपण.
तर चला, आता जेवण झालंय.
जेवण तर लय काढून केले, पान पण घेतले वरनं अजून. माझा असलाय.
मसाला कोणता फ्लेवर आहे? आमचा स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे. तुमचा कुठला आहे? ऑरेंज फ्लेवर आहे काय?
पिस्ता पिस्ता काय माहित नाही तर कसला आहे.
इतकं पोट भरून जेवण झाले.
हा, नाद नाही करणे का.
आ- तुम्हाला सांगते, मसाला वांग आणि अ, पनीरची भाजी. हॉटेल जगदंबा, अ, जागा ऍड्रेस सांगायचं म्हटलं तर चौफुला आहे का नाही?
हम्म, चांगलं आहे.
विषय हार्ड आहे. इतकी गर्दी तर आहे ना, पहिल्यांदा वाटलं होतं, पण टेस्ट बघितल्यानंतर ना एक रोटी खायची तिथं दोन रोट्या खाल्ल्या तुम्ही <laughs> पहिल्यांदा. तर चला, हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करते. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, हाय की नाही? चला मग, टाटा, बाय बाय.